अनेकदा घरातून विचित्र आवाज येण्याच्या घटना समोर येत असतात. घरातून अनेक अजब गजब गोष्टीही सापडतात. अशीच एक धक्कादायक घटना समोर आली आहे, ज्यामध्ये घरातील सिलिंगमधून खूप भयानक प्रकार पाहायला मिळाला. या घटनेचा व्हिडिओ पाहून तुमच्याही अंगावर काटा येईल. एका घरातील सिलिंगमधून विचित्र आवाज येत होता. त्यानंतर घराची सिलिंग खोलून पाहिली तेव्हा खूपच धक्कादायक आणि अंगावर काटा आणणारा प्रकार समोर आलाय. घटनेचा समोर आलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, घराच्या छतातून आवाज आल्यावर घरातील लोकांनी छत खोलून पाहिलं तेव्हा त्यामध्ये त्यांना मोठा मधमाशाचं जाळं दिसलं. एक लाख ऐंशी हजार मधमाशा घराच्या छताच्या आत होत्या. या मधमाशा अनेक वर्षापासून या प्लास्टरच्या छताच्या आत घर करून राहत होत्या. बीबीसीच्या रिपोर्टनुसार घरातील मालकाच्या नातू नातीने घरातील छतावर काहीतरी भिनभिन करत असल्याचा आवाज ऐकला. मग त्यांनी छत खोलून पाहिल्यावर मधमाशाच्या पोळ्यांचं हे दृश्य दिसलं. हनी कंपनीला हे मधमाशांचं जाळं काढण्यासाठी बोलवण्यात आलं आहे. लोशान हनी नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवर हा व्हिडिओ शेअर करण्यात आला. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यावर हे दृश्य पाहून लोकांना भरपूर कमेंट या व्हिडिओवर करत आहेत. त्या कॉलनीतील तीन घरांमध्ये असे मधमाशांचे पोळे सापडले. तुम्हाला हा व्हिडिओ पाहून काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा आणि आमच्या ए एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.